मित्रांनो, सोळा एप्रिल एकोणवीसशे तेहतीस रोजी महार सेवा संघ मुंबईच्या वतीने सहभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण सुद्धा झाले. सोळा एप्रिल एकोणवीसशे चौतीस रोजी नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य स्वागत करण्यात आले. सोळा एप्रिल एकोणवीसशे एकावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते दिल्ली येथे आंबेडकर भवनाच्या पायाभरणीचा समारंभ झाला. या प्रसंगी आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले की, मला दुःखाने म्हणावे लागते की ब्रिटिश राज्यात बहुजन वर्गाला जी सुरक्षा उपलब्ध होती ती भारताच्या स्वतःच्या सरकारच्या अखत्यारीत नाही. ब्रिटिशांच्या राज्यात अस्पृश्यांना बारा टक्के आरक्षण देण्याच्या प्रस्तावाचे पूर्ण पालन झाले होते. बाबासाहेब पुढे म्हणाले की, लोक म्हणतात की आम्हाला स्वातंत्र्य मिळाले आहे, पण अस्पृश्य वर्गाला स्वातंत्र्य मिळाले आहे यावर माझा विश्वास नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.